ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
डोंबिवलीत पादचारी तरुणाचा मोबाईल हिसकावून पळणाऱ्या मानपाडा पोलिसांनी अटक केली आहे. हंजला खान असे या आरोपीचे नाव आहे. तो कल्याण पश्चिमेतील गोविंदवाडी परिसरात राहणार आहे. हंजला याच्या विरोधात यापूर्वी 6 मोबाईल चोरी आणि एक हत्येचा गुन्हा दाखल आहे. डोंबिवली पूर्वेतील मिलापनगर परिसरात काही दिवसापूर्वी ओमकार पवार नावाचा तरुण त्याच्या मित्रासोबत पायी चालत जात असताना स्कूटीवरून हेल्मेट घातलेला तरुण त्याच्या बाजूला आला. त्यावेळी ओमकार पवार कोणाशी तरी मोबाईलवर बोलत होता. याचवेळी चोरट्याने त्याच्या हातातील मोबाईल हिसकावून पळ काढला. ओमकार आणि त्याच्या मित्राने चोरट्याचा पाठलाग केला, तोपर्यंत चोरटा पसार झाला होता. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. मानपाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अधिकारी महेश राळेभात आणि संपत फडोल यांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. सीसीटीव्हीच्या साहाय्याने पोलीस चोरट्याच्या घरी पोहोचले. हंजला खान असे या चोरट्याचे नाव असून तो कल्याण पश्चिमेतील गोविंदवाडीत राहणारा आहे. त्याच्या विरोधात यापूर्वी मोबाईल चोरीचे 6 गुन्हे आणि एक हत्येचा गुन्हा दाखल आहे. त्याने 2 वर्षापूर्वी एका ट्रक चालकाची हत्या केली होती. हंजला खानच्या पोलीस चौकशीत आणखीन काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.